कधी कधी ना काय होतं, आपले मुलं ना तेच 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 खाऊन कंटाळतात. तर आज मी त्यांच्यासाठी काहीतरी नवीन ट्राय करणार आहे, पनीर टिक्का. चला तर मग ट्राय करूया. मी अगोदर घेतलेला आहे 2 वाटी दही. त्यानंतर त्याच्यामध्ये 3 चमचे बेसन ॲड करायचं आहे. त्या अगोदर मी हे जे बेसन आहे ते व्यवस्थितरित्या थोडं भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले गुठळ्या बनणार नाहीत. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, त्यानंतर आमचूर पावडर टाकायची अर्धा चमचा आणि ओवा टाकलेला आहे थोडा हातावर चोळून एक अर्धा चमचा. त्यानंतर 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा. त्यानंतर 2 चमचा आलं लसूण पेस्ट मी जे आधीच करून घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि गरम मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. त्यानंतर कसुरी मेथी टाकायची 1 चमचा आणि थोडंसं तेल टाकायचं साधारणतः 2 चमचे. त्यानंतर हे व्यवस्थित जे आपलं बॅटर आहे ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. हे जे आहे ते आपल्याला पनीरला वरतून लावायचं आहे आणि हे जे आहे ते जास्त पातळ करायचं नाही, थोडं थिक ठेवायचं आहे. याच्यामध्ये मोठा चिरलेला कांदा, मोठी चिरलेली हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची टाकायची आहे. त्यानंतर येलो शिमला मिरची आणि आपले पनीरचे असे मोठे तुकडे टाकायचे आहे. जर आपल्याकडे साधारणतः हिरवी शिमला मिरची कुठेही भेटून जातेच आणि जर लाल आणि पिवळी शिमला मिरची नसेल तर फक्त हिरवी शिमला मिरची आणि कांदा पण चालतो. सो माझ्याकडे होती तर मग मी याच्यात टाकलेली आहे. आता बघू शकता हे पनीरचे तुकडे ॲड करून आपल्याला प्रत्येक पनीरला याला हे ते मिश्रण व्यवस्थित हाताने लावून घ्यायचं आहे, कारण आपलं मिश्रण हे घट्ट आहे, त्याच्यामुळे चमच्याने हे लागणार नाही. आता व्यवस्थित हे आपण लावून घेतलेलं आहे. आता याला 15 मिनिटांसाठी थोडं साईडला ठेवायचं आहे. ओके, आता हे 15 मिनिटं साईडला ठेवून कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याकडे टूथपिक मिळतात, तर असे टूथपिक घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला हे ग्रिल करायला इझी जातं आणि मुलांनाही काहीतरी अट्रॅक्टिव्ह नवीन बघायला मिळेल. त्यामुळे पहिला घ्यायचा आहे आपण ग्रीन शिमला मिरची, त्यात टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कांदा वरतून लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पनीरचा तुकडा त्याच्यावरती लावायचा आहे. ओके, आता आपण हा पनीरचा तुकडा याच्यावरती लावून घेत आहोत. आता हा पनीरचा तुकडा याच्यावर लावून झाल्यावर पुन्हा एक शिमला मिरची लावायची आहे आणि पुन्हा कांद्याचा एक तुकडा लावायचा आहे. त्यानंतर आणखी एक पनीरचा तुकडा याच्यावरती लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं टूथपिक जर मोठं भेटलं तर मोठं आणि लहान भेटलं तर त्यात जेवढं पनीरचे तुकडे बसतील तेवढे आपण लावू शकतो. आपल्याला जेवढे लेयर्स करायचे असतील तेवढे आपण करू शकतो. सो याच्यामध्ये आपले पनीरचे 2 लेयर्स तयार झाले आहे आणि शिमला मिरची आणि कांद्याचे 3 लेयर्स. अशा प्रकारे हे एका बाउलमध्ये ठेवून द्यायचं आहे बाकीचे तयार होईपर्यंत. अशा प्रकारे मी हे व्यवस्थित ठेवलेलं आहे की जेणेकरून आपल्या बाउलला खाली टच होणार नाही आणि आपलं गार्निशिंग पण बिघडणार नाही. सो आता आपण एक रोस्टेड पॅन घेतलेला आहे आणि मीडियम हीटवरती आपल्याला ते तापवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोडं तेल टाकायचं आहे आणि तेल हे सगळीकडून लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं बटर ॲड करायचं आहे. तेल आणि बटरने काय होतं, शक्यतो एक वेगळा फ्लेवर ॲड होतो आणि टेस्टही छान लागते. आणि शक्यतो लहान मुलांना म्हणजे आपल्या घरात लहान मुलांना बटर हे जास्तीत जास्त खायला आवडतंच, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये तेल आणि बटर लावलेलं आहे. आता हे एक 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 जे आपण पीस तयार केलेले आहेत तर ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित 3 ते 4 मिनिटासाठी याला ग्रिल करायचं आहे आणि हे चारही कडून याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सो तुम्ही त्याच्यावरतून तेल किंवा बटर पण सोडू शकता, त्यामुळे ते आणखी क्रिस्पी होतात आणि रोस्टेडही म्हणजे भाजलेही खूप छान जातील. ओके, तर अशा प्रकारे प्रत्येक साईड आपल्याला ही भाजून घ्यायची आहे जेणेकरून काही कच्चं राहणार नाही आणि खायलाही टेस्टी पण लागेल. त्यामुळे आता हे व्यवस्थित मी असं भाजून घेते आणि खालच्या साईडला आता आपल्याला थोडं तेल किंवा तूप लावायचं आहे किंवा बटर असेल तर बटर पण लावू शकतो. अशा प्रकारे मी सगळीकडे याला जे आपलं भांड्यातलं बटर आणि तेल होतं मिक्स केलेलं तेच मी याला लावून घेतलेलं आहे. आता हे सगळीकडनं व्यवस्थित असे भाजत आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे आपले पनीर टिक्का हे खाण्यासाठी रेडी आहेत. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.